आजचा आहे दुसरा दिवस आणि हा आहे अर्जुन. हाय. हाय. हॅलो आदी, तू तयार झाला? ओ हो, goggle, where is your hat? विसरले ना, जाऊ बाई.
Hi Nisha.
हाय भाऊजी.
सेल्फी उलट्या कॅमेऱ्यात घे उलट्या. तसंच उलटे करता येतं.
हाय हॅलो नमस्कार. तर आजचा आहे आमचा दुसरा दिवस आणि आम्ही आहे जिम कॉर्बेटपासून सतरा ते अठरा किलोमीटर अलीकडे Bijrani Jungle Campमध्ये. हा जंगल कॅम्प जो आहे तो प्रॉपर जंगलामध्ये आहे आणि आजूबाजूनी चारही बाजूनी जंगलच आहे. तर सकाळचे साधारण साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत नाश्त्यासाठी. रूमपासून जवळच यांचं इकडे कॅन्टीन आहे. शहरापासून थोडंसं लांब असल्यामुळे इथे खाण्यापिण्याची दुसरी काही सोय नाही, तुम्हाला कॅन्टीनशिवाय पर्याय नाही. इथलं जेवण बऱ्यापैकी कॉस्टली आहे. जसं की मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुमच्याकडे जर स्वतःची गाडी असेल तर तुम्ही बाय कार रामनगरमध्ये नाश्ता जेवण वगैरेची सोय करू शकता. थोडक्यात इथल्या रेट कार्डची एक झलक तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की इथले रेट कशा पद्धतीने आहेत ते. रेटचंच म्हणाल तर साध्या चहा कॉफीची किंमतसुद्धा इकडे खूप आहे. चहा बघितला असेल तुम्ही तर पंचेचाळीस रुपये आणि कॉफी साठ रुपये. तर असेच रेट बाकीच्या खाण्याचे सुद्धा आहेत. त्यामुळे दोन दिवस राहण्यापेक्षा खाण्याचंच बिल आमचं जास्त झालं होतं. ब्रेकफास्टसाठी आम्ही इकडे आलू पराठे आणि पोहे मागवले होते.
नाश्ता करून झाल्यानंतर बिजरानी जंगल कॅम्पच्याच मागच्या बाजूला कोसी नदी वाहते, तर तिथे आम्ही थोडासा टाईमपास म्हणून गेलो, कारण आजच्या दिवसाचा वेगळा असा काही प्लॅन नव्हता.
चल चल चल.
मग म्हटलं मुलांनासुद्धा थोडासा विरंगुळा मिळेल म्हणून थोडंसं ट्रेकिंग करून मागच्या बाजूला जी नदी आहे तिकडे जाण्याचा प्लॅन ठरला.
ॲडव्हेंचर.
ॲडव्हेंचर ट्रेकिंग जरा आधी माहित असतं मग शूजच घालून आला असता ना.
मला पण.
सगळ्यांचं तेच म्हणणं आहे.
नदीकडे जाण्यासाठी अशा प्रकारचा कच्चा रस्ता होता. आम्ही निघालो तेव्हाच दिल्लीमध्ये भरपूर पाऊस पडला आणि आम्ही लक्की होतो की आता इथे बिजरानी कॅम्पमध्ये सुद्धा आम्हाला इकडे पावसाळी वातावरणच आहे. फिरतानासुद्धा पूर्ण दोन दिवस आम्ही पावसाळी वातावरणातच फिरलो, त्यामुळे अगदी उन्हाळ्याची चटक आम्हाला लागली नाही. नदीपात्र थोडंसं लांब असल्यामुळे पंधरा ते वीस मिनटं आम्हाला चालावं लागलं, पण मुलांना याच्यामध्ये मजा आली. दोन दिवस बिजरानी जंगल कॅम्पमध्ये स्टे करण्याचं कारण की आम्हाला जंगल सफारीचं बुकिंग मिळालं नव्हतं. जंगल सफारीसाठी तुम्ही ऑनलाईन बुकिंग देखील करू शकता. Jim Corbett जंगल सफारीची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर इकडे जिम कॉर्बेटमध्ये आतमध्ये एंट्री करण्यासाठी किती झोन आहेत आणि कुठले कुठले तिथे आतमध्ये राहण्या स्टेचे ऑप्शन आहेत, हे सर्व मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. साधारण पंधरा ते वीस मिनटं वॉकिंग केल्यानंतर आम्ही पोचलो या स्वच्छ आणि छान अशा नदीवरती. मुलांनी मस्त पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद घेतला. पाण्यामध्ये भरपूर सारी मज्जा केल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा बिजरानी कॅम्पमध्ये आलो. पहिल्या दिवशी दुपारच्या जेवणाची ऑर्डर आम्ही इकडेच केली होती आणि संध्याकाळी आम्ही रामनगरमध्ये खाण्यासाठी गेलो. तर जेवण होईपर्यंत इकडे मुलं खेळत आहेत.
Okay, bowling start.
हे आहे दुपारचं जेवण, आलू मटरची भाजी आणि अंडा करी आहे, दाल तडका, जिरा राईस आणि फुलके. जेवणाची टेस्ट छान आहे, पण किमती मात्र भरमसाठ आहे तिकडे. त्यामुळे शक्यतो तुम्ही जेवण जे आहे ते रामनगरमधून प्रेफर करू शकता.
माझी.
त्याचबरोबर रामनगरमध्ये राहण्याचे देखील तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतील. छोटे छोटे लॉजेस आहेत, त्याच्यामध्ये एक ते दीड हजार रुपयामध्ये नॉन ए सी रूम तुम्हाला मिळून जातील. तर आजचा छोटासा व्लॉग मी इकडेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.